या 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 या. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसनगाव येथे आमचे मित्र, समाजसेवक, गरिबांसाठी सतत झटणारे माननीय रवींद्रजी कांबळे यांचा वाढदिवस आपल्या शाळेमध्ये आपण साजरा करत आहोत. आज एक सुविचार मी वाचला, नारळ फोडल्याशिवाय आणि माणूस जवळ केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. त्या पद्धतीनं आमचे मित्र रवींद्र कांबळे यांना अतिशय हे वाक्य उपयोगी पडतं. त्याचं कारण सांगतो, एक साधं उदाहरण सांगतो साधं, की आता गेल्या महिन्यामध्ये वेचले गावच्या शेतकऱ्यांची विद्युत वाहिनीमुळं दोन बैलजोडी आघातानं मरण पावले. या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आमचे मित्र रवींद्र कांबळे सर यांनी संपूर्ण एम एस सी बीच्या ऑफिसला खडसावून नुकसान भरपाई मिळवून दिली शेतकऱ्यांना. त्यांचं थोडक्यात जीवनपट सांगायचं म्हटलं तर सांगतो की अतिशय गरीब परिस्थितीमधून आज आपल्याला ड्रेस मिळतोय, पुस्तकं मिळतात, त्यावेळी कांबळे सरांना स्वतः शिक्षण घेण्यासाठी भाजीपाल्याचा व्यवसाय करायला लागायचा आणि ह्या व्यवसायातून वडिलांना मदत करणे, आईंना मदत करणे, अशा गोष्टी करत करत ते मोठे झाले. आणि हा प्रसंग किंवा हे जीवन त्यांचं चालू असताना आघातानं त्यांच्या वडिलावर आजारी पडले आणि त्यांच्या वडिलांना त्यांना पाहिजे असं उपचार त्यांना देता आलं नाही. त्याचं कारण असं होतं की त्यांची आर्थिक परिस्थिती. दुसरं, आज त्यांनी ठरवलंय की माझ्या वडिलांना मी सुविधा पुरवू शकलो नाही, पण समाजातील माझ्या गोरगरीब पालकांना, रुग्णांना कशी मला सेवा देता येईल ते सेवा देत राहतात. रुग्णालयात ज्यावेळी पेशंट असतात त्यांच्या सोबत येणारे नातेवाईक असतात, त्या नातेवाईकांना त्यांची जेवणाची आबाळ होऊ नये म्हणून दररोज ते मोफत त्यांनी अन्नसत्र सुरू केलंय की जेणेकरून सिव्हिलमध्ये जे येणारे पेशंट आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना जेवण मिळावं म्हणून जवळजवळ दोनशे ते तीनशे त्याच्यापेक्षा जास्त जेवढी लोक येतात त्यांना ते भोजन देतात. ज्यावेळी आपल्या घरामध्ये दुःखद घटना घडते त्यावेळी अशी गरीब कुटुंब आहेत की त्यांना मयत झालेल्या व्यक्तीला अंत्यसंस्काराचं साहित्य सुद्धा मिळणं कठीण होतं. अशा वेळी सुद्धा आमचे मित्र त्यांना मोफत साहित्य देतात. त्यांना शिक्षणाबद्दल अतिशय आवड आहे. गोरगरिबांची मुलं, जिल्हा परिषदेमध्ये शिकणारी मुलं, अनाथ आश्रमामध्ये शिकणारी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांना काहीतरी करावं ही त्यांची एक प्रेरणा आहे. आणि या प्रेरणेतून त्यांनी अनेक शाळांना, अनेक विद्यार्थ्यांना, अनेक गरीब कुटुंबांना त्यांनी मदत केली. परवाच मी त्यांच्या दुकानात गेलो होतो तर त्यांच्याकडं असणारा एक कामगार आहे, अपंग आहे, पण त्यांनी त्यांना कधी अपंग समजलं नाही. त्यांच्या दोन्ही मुलांना त्यांनी ताकदीनं शिकवलेलं आहे. तर त्या मुलांना पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के मार्क आहेत. आज त्यांच्याजवळ असणारा एक महत्वाचा गुण सांगतो, मालक आणि चालक किंवा नोकर असा त्यांच्याकडे अजिबात भेदभाव नाही. आपल्याकडे असणारा कामाला असणारा जो चालक आहे किंवा नोकर आहे त्याला सुद्धा त्यांनी स्वतःच्या कुटुंबातला घटक मानून त्यांची मुलं शिकवलेली आहेत. मी त्यांच्या दुकानावर वारंवार जातो तर त्यांचं एकच असतं, सर गरीब कुटुंब कोण आहेत का, गरीब विद्यार्थी कोण आहेत का, त्यांच्यासाठी मला काय करायचे आहे, सहकार्य करायचे आहे. अशी ही आमची महान व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते माननीय रवींद्रजी कांबळे सर यांचा आज वाढदिवस आहे. मी परमेश्वराला एवढी विनंती करेन की आमच्या ह्या महान व्यक्तीला जास्तीत जास्त आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य सतत घडत राहो आणि परमेश्वराने त्यांना काय करावं, या कामासाठी पाठबळ द्यावं, एवढी एक मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे मनोगत मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे बघ.
चालू आहे
सर्वांना नमस्कार. आज मी आसनगाव ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसनगाव यांच्या वतीनं आपल्या रवी सरांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे एक पालक म्हणून. साधारण बोलायचं झालं तर आपल्या नावातच रवी, रवी म्हणजे सूर्य आणि सूर्याची किरणं जशी संपूर्ण पृथ्वी तलावावर जशी पसरतात, प्रकाश देतात, तसंच आमच्या या आसनगावला तुमच्या एक छोट्याशा मदतीच्या स्वरूपात आम्हाला एक थोडासा एक आशेचा किरण मिळालेला आहे. तुमच्या नावात रवींद्र म्हणजे एक सूर्य आणि चंद्र यांचा मिलाप दिसतोय. आज बोलायला गेलं तर एक वाढदिवसाच्या निमित्तानं तुमचं यशोगाथा सांगायची झालं तर साधारण मी देखील एक दोन हजार एक बॅचमधील विद्यार्थी आहे. मी तुम्हाला एक तेव्हापासून पाहतोय सर की एक मंडईच्या इथे तुमचं एक शॉप आहे. बऱ्यापैकी तुमची ती माणुसकी दिसते. सामाजिक तुमच्या जीवन प्रवास जर बघायला गेलं तर एक लिंबू व्यवसायापासून सुरू झालेला आज तुम्ही एक यशस्वी भा भाजी विक्रेते आहात. चांगल्या व्यवसायात यशस्वी प्रगती केलेली आहे. ते करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेनं तुम्ही जे एक समाज समाजाप्रती असलेली जी भावना जपलेली आहे त्यामध्ये असलेलं बघायला गेलं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असलेलं अन्नदान असेल. त्यानंतर आत्ताच मी पाठीमागं बातमी वाचली की आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन सुविधा नव्हती, तर ती तुमच्या मार्फत झाली. त्यानंतर बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात रुग्णांच्या दराचं दरपत्रक नव्हतं, तर ते त्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं. बऱ्यापैकी आम्हाला या गोष्टी गाव लेवलला काय माहीत नसतात, परंतु तुम्ही एक सातारा सिटीतून आम्हाला आमच्या छोट्याशा खेड्यात या तुमचा एक अतिशय बहुमोल वेळ दिला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या आमच्या आसनगावची आमच्या सरांच्या माध्यमातून निवड केली. इथून पुढं आमच्या देखील याच तुम्हाला शुभेच्छाच्या निमित्ताने एवढंच सांगतो की भविष्यात देखील आपल्या हातून असेच विविध प्रकारचे सामाजिक कामं होत राहोत आणि आमच्या आसनगाववर विशेष करून भविष्यात आणखी चांगल्या पद्धतीनं लक्ष राहो ह्या सदिच्छा व्यक्त करतो. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देताना एवढंच सांगतो की आपलं भावी आयुष्य हे मंगलमय कामनांनी भरत जावो, एवढ्या मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रमुख आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती अरविंद आप्पा यांचं आमच्या शाळेच्या वतीनं आमच्या गावचे सरपंच यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा स्वागत आणि सत्कार करावा असं मी त्यांना विनंती.
आज आपल्या आसनगाव जिल्हा परिषद <clears throat> प्राथमिक शाळेमध्ये माननीय रवींद्र कांबळेजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज इथं मुलांना साहित्य, मुलांना जे आवश्यक गरजेचे साहित्य आहे त्याचं वाटप वाटपाचा कार्यक्रम दत्तक मुलं घेतले त्यांनी काय आपल्या शाळेत, त्यांना आज इथं त्यांना आवश्यक असणाऱ्या वस्तू एक स्वरूपात त्यांच्या वतीनं तिथं आज देण्यात येणार आहेत.
दत्तक मुलं घेत.
मी सर्वप्रथम मी त्यांचं माझं वैयक्तिक आणि या विभागाच्या वतीनं माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार मानतो. कारण असं ग्रामीण भागात लक्ष देणं असं थोडंसं शहरी भागातल्या लोकांना अवघड वाटतं, असं मला थोडं वाटतं, माझं तर काही चुकीचं सांगू नये. परंतु आज आपण वाढदिवसानिमित्त जे हा चांगला उपक्रम इथं या आमच्या जिल्हा परिषद शाळेत राबवला आहे त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आज तुमचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त पण मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आपले पुढील आयुष्य असंच सार्वजनिक उपक्रम आणि एक चांगलं आरोग्य या दृष्टीनं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज माझ्या आणि तसं रवीला आरोग्य म्हणायला काही मला अडचण नाही. <laughs> रवीची बरेच वर्षापूर्वीची ओळख आहे. मी पहिल्यापासून, मला वाटतं कॉलेजला असल्यापासून आमची ओळख आहे. मी पहिल्यांदा ज्या वेळेला सातारला शाळेला आठवीला गेलो होतो तेव्हापासून जे काय साताऱ्यातलं वातावरण आहे किंवा जे काय सातारची पार्श्वभूमी आहे, त्यात रवीचा मोठा वाटा आहे. आज आपण बघतो खाली रविवार पेठेतली भाजी मंडई, तिथं जर आपण बघितलं तर एक फार मोठ्या प्रमाणात रवींना तिथं एक सार्वजनिक उपक्रम राबवले. आपले ग्रामीण भागातले शेतकरी मंडईसाठी किंवा इतर कामासाठी त्या मंडईमध्ये जात असतात. किरकोळ भाजी विक्री असेल किंवा होलसेल स्वरूपात जात असेल, त्यांना कुठली अडचण आली ती रवीच्या माध्यमातून सोडवली जाते. हे मला इथं आवर्जून आपल्याला सगळ्यांना सांगतो. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्यांची प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात, म्हणजे तिथं ग्रामीण भागातले किंवा इतर जे शहरात येणारे लोक असतात त्यांना उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्रता जाणवते. प्रत्येकालाच बिसलरी किंवा प्रत्येक ठिकाणी प्यायला पाणी मिळतं असं होत नाही. परंतु आज रवीने बरेच वर्षापासून तिथं एक पानपोई निर्माण केली, म्हणजे लावली, म्हणजे बरेच वर्ष ती पानपोई चालू आहे चालू आहे अजून. त्यामुळे तो एक अतिशय चांगला लोकांना पाणी, पिण्याचं पाणी देण्याचा उपक्रम त्यांनी राबवला आहे. दुसरं खास करून मला इथं आवर्जून सांगायचे आहे की प्रत्येक माणसाला शेवटी जावंच लागतं. त्या जाण्यानंतर जे काय अंत्यविधीसाठी आपल्याला जे काय साहित्य लागतं ते गरीब आणि जी काय अनाथ वगैरे इतर जे काय मृत व्यक्ती असतील त्यांना त्यांच्या माध्यमातून मोफत सर्व साहित्य पुरवलं जातं. हे एक मी इथं आपल्याला आवर्जून सांगतोय. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. अतिशय पाण्याची किंवा अंत्यविधीच्या साहित्याची किंवा इतर सार्वजनिक उपक्रम आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने शहरात चालू असतात. बाबांच्या माध्यमातून तुम्ही बाबांच्या बरोबर कायमच आहे. भाऊसाहेब महाराज असताना बघतोय तुम्ही बरोबर होता, बाबांच्या बरोबर होता तुम्ही. असंच आपलं प्रेम या ग्रामीण भागावर असू द्या, एवढी मी माझ्या वतीने विनंती करतो आणि परत एक वेळ आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या सात मुलांना वर्षभरासाठी शैक्षणिक ज्या लागणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत ते त्यांनी त्यांना दत्तक घेतलेलं आहे. या पाठीमागे एक उद्देश आहे की मुलं हुशार पाहिजे, होतकरू पाहिजेत आणि गरीब पाहिजे. तर माझ्या शाळेमध्ये संपूर्ण जी मुलं आहेत ती सगळी शेतकरी कष्टकऱ्यांची आहेत, रंगकाम करणारे आहेत, मोलमजुरी करणाऱ्यांची मुलं आहेत. आणि आपण माझ्या या विद्यार्थ्यांना, या दत्तक घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्यामार्फत एक sport dress, school bag, pad, compass पेटी, वही, पेन आणि खाऊ असं आपण या मुलांना प्रदान करत आहोत.
ओके, ठीक.
गौरी.
हो, या ना.
हा, तुम्हा सर्वांना पण द्यायचे.
काय मग नाही ते तीन तीन गाड्यात नाही.
बोलायचं नाही.
थोडं मोबाईल असेल बघा मधलं देख नको.
चला सहावी, सहावी चला. हा.
आज आसनगाव कुमठेमध्ये प्राथमिक शाळेमध्ये आज आम्ही आलो आहोत. माझ्या वाढदिवसानिमित्त तेरा डिसेंबरला माझा वाढदिवस असतो आणि या माध्यमातून आज या खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जेव्हा मी पाहिलं, आलो, सरांची गाठ घेतली, त्यावेळेस इथला परिसर, शेतमजूर असतील, मजूर असतील, त्यांनी जेव्हा मला काही कल्पना दिली काही दिवसापूर्वी आणि ज्या काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या त्या बा मी जेव्हा स्वतः या ठिकाणी बघायला आलो, खरोखर मी भाग्यवान आहे की या ठिकाणी आलो. सातारा शहरामध्ये भरपूर व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, व्यावसायिक आहेत. अशाच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये तुमचा ओढा, जो तुमचे वाढदिवस असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम असतात, ते आपण आपल्यामध्ये करतो. तर ह्या पद्धतीने जर प्राथमिक शाळेमध्ये जिल्ह्यामध्ये कुठेही, तालुक्यामध्ये असू दे कुठेही, अशा पद्धतीने जर या सगळ्या अद्ययावत पद्धतीने जर लोकांनी केले तर या ठिकाणी उज्ज्वल सुफलाम झाल्याशिवाय हे शाळा राहणार नाहीत. कारण त्याही मुलांच्या मागं त्यांच्या वडिलांची जी आर्थिक परिस्थिती असते ती नाजूक असते, मुलांची इच्छा असते शिकायची. या ठिकाणी आल्यानंतर जो प्रतिसाद मुलांनी मला दिला किंवा पाहायला मिळालं, खरोखर आज मी भाग्यवान आहे की या ठिकाणी मला हे काम माझ्या हातून घडतंय. आज एक वर्षासाठी आपण या ठिकाणी मुलांना एक सात मुलं आसनगाव परिसरामधले शाळेमध्ये जे मुलांना आपण दत्तक घेतलेलं आहे. तर मी स्वतःला पुन्हा एकदा भाग्यवान का समजतोय, तर मला समाधान वाटतंय की मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो. त्यांचे पालक या ठिकाणी आहेत, सगळे पप मम्मी पप्पा आलेले आहेत, आमचे मित्र दादा या ठिकाणी आलेले आहेत. समाधान वाटते की खरोखर अशा पद्धतीने सगळ्यांनीच या ठिकाणी अशा पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये आपला वाढदिवस करून अशा पद्धतीने जर एक एक रोपटं जरी एखाद्या शाळेमध्ये आपण लावलं तर नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एवढीच सगळ्यांना विनंती करतो की अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्या आसनगाव शाळेमध्ये असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला योग्य वाटते त्या ठिकाणी तालुक्यामध्ये अशा शाळेमध्ये जावं आणि त्या ठिकाणी अडअडचणी विचाराव्यात. नक्कीच प्रत्येक ह्याच्यामध्ये अडअडचणी असतात. आपलं फक्त एक पाऊल त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांना काहीतरी देऊ शकतं. काही जणांना आई आहेत, आई नाहीत, काही जणांना वडील नाहीत, काही मुलं अपंग असतात. आणि शासन जरी काही वेगळ्या पद्धतीने योजना करत असेल तर आपली जबाबदारी काहीतरी आहे. आपण या ठिकाणी नागरिक आहोत आणि मला आनंद पुन्हा एकदा वाटतो की माझ्या हातून हे काम घडतंय आणि देवाने मलाही असेच पद्धतीने माझ्या कृपादृष्टी राहावी. या वाढदिवसानिमित्त माझा वाढदिवस आज सकल झाला एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. पाच अजून पुढं मला थोडं आपल्याशी बोलायचं आहे आणि एक लोकांना, समाजाला एक माझं हात जोडून विनंती आहे की आज ही मुलं जशी मी दत्तक घेतलेली आहेत वर्षभरासाठी, अशाच पद्धतीने याच्यामागे माझा एक स्वार्थ दडलेला आहे. मी जरी सामाजिक काम करत असलो तर ही मुलं उद्याच्याला जेव्हा मोठी होतील त्यांना अशी मुलं मला जवळजवळ सोळाशे सोळा घ्यायच्यात, कारण हे मी माझा निश्चय केलेला आहे की याची जी सुरुवात आहे आत्ता ही सात मुलांची तुम्हाला दिसते, हे रोपटं आहे ते आसनगावमध्ये मी लावलेलं. या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जिथे जिथे माझी ताकद जाते मला लोकांचे सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळतं. समाजात माझे मित्र आहेत, काही व्यापारी वर्ग आहेत, जे जे मला ओळखतात त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी पाठीशी खंबीरपणे माझ्या उभे होते म्हणून आत्ता हा मी प्रवास करू शकलो. इथूनही मला पुढं भरपूर अजून मोठं काम आहे. मी आज वेळ माझ्याकडून मी माझ्या पद्धतीने वेळ देतोय. ज्यांना वेळ देता येतो त्यांनी वेळ द्या, ज्यांना सहकार्य करा त्यांनी सहकार्य करा. पण हे सगळं करत असताना तुम्ही सर्वांनी जर पाठीशी उभा राहिला तर हा तालुकाच काय, जिल्हाच काय, महाराष्ट्र, आपण जे काय करता येईल ते आपण चांगल्या पद्धतीने तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून करू. या सोळा सोळा मुलांचा मागचा माझा दुसराही घेतो आहे की आज हे रोपटं तर आपण आसनगावमध्ये लावलेलं आहे, हे तालुक्यामध्ये आपल्याला अजून जायचं आहे पुढं, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, जिथं जिथं मला डोंगर भागामध्ये जिथं काम करता येईल तिथं मी नक्कीच काम करेन. पण ही मुलं जेव्हा पुढं हा वारसा चालवतील अशाच पद्धतीने ती जेव्हा मोठ्या प्रमाणात मोठी होतील, मोठमोठ्या उद्योग जातील आणि अशाच पद्धतीने माझ्यानंतरसुद्धा हे प्रथा चालू राहील, हीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांच्या आईवडिलांकडून सुद्धा अपेक्षा आहे की मुलं अशा उद्यावर जावीत की त्यांनी शिक्षण एवढ्या ताकदीने घ्यावं. त्यांच्या पाठीशी मी नक्कीच उभा राहीन. मी माझ्या जीवनामध्ये माझी परिस्थिती अनुकूल असताना मी जे शिक्षण घेतलं ते परिस्थितीमुळं मला शिक्षण घेता आलं नाही. मी बाजारामध्ये बसलो, लिंबाचा व्यापार चालू केला आणि बघता बघता आज एक उद्योगपती म्हणून मार्केटला व्यापार करतोय. पण मला अभिमान आहे माझ्या आईचा, माझ्या दिलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचा, घरातल्यांचा आणि जे माझे मित्रपरिवार आहेत, माझा भाऊ असेल आणि बाकी सर्वजण असतील. तर आज जसा मला सपोर्ट मिळत गेला तसा मी यातून एक एक गोष्टी करत गेलो. ही लढाई फक्त माझी नसून या सगळ्या समाजाची आहे. जिथं कमी तिथं तुम्ही उभा राहणं गरजेचं आहे आणि तुम्हाला जे देता येईल इथनं पुढच्या काळामध्ये त्या पद्धतीने आज मी रोपटं लावले, तुम्ही हा वटवृक्ष मोठा करावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूषण समाजरत्न श्री रवींद्र उत्तम कांबळे, सामाजिक कार्य समाज कार्यकर्ते, संजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांचा आज कांबळे साहेबांचा जन्मदिन किंवा वाढदिवस असा आणि त्या वाढदिवसाच्या शुभदिनी सुंदर असं समाजकार्य, समाजाची सेवा कांबळे साहेबांच्या माध्यमातून करतायत. ते अनेक पद्धतीनं अनेक प्रोजेक्ट राबवत आहेत. ज्या ज्या गावामध्ये लाईटचे खांब वगैरे जुने बऱ्याच वर्षाचे लोखंडी खांब सडलेले आहेत, अशा काही घराच्या जवळून त्या खांबचा धोका होईल अशा काही ज्या कुठं गाव असतील अशा गावाच्या मध्ये जाऊन त्या गावाला स्वतःच्या पदरनं ते लाईटचे खांब उभे करून लाईट सेवा लोक लाईटची सेवा सर्वांना चांगल्या पद्धतीनं देत आहेत. किंवा आणखीन आता वाढदिवसाच्या निमित्त प्रत्येक त्यांनी एक प्रोजेक्ट घेतला आहे की जे मुलं शाळेची काही दत्तक घ्यायची आणि दत्तक घेऊन त्या मुलांना सांभाळायचं, त्यांचं चांगलं जीवन प्रज्वल करायचं, त्यांचं चांगली सुधारणा आयुष्यात तो चांगला एक आपल्या देशाचा चांगला सुशिक्षित आणि सुदृढ नागरिक व्हावा असे एक त्यांचा प्रयत्न आहे. अनेक त्यांना जवळजवळ मला आता ते बोलून गेले की सोळाशे सोळा विद्यार्थी दत्तक घेऊन त्यांचा उज्ज्वल भविष्य करायचे आणि त्यांना त्यांच्या पायावरती चांगल्या पद्धतीनं ही मुलं उभी राहावीत असा एक त्यांचा प्रयत्न आहे आणि चांगल्या पद्धतीने ती समाजाची सेवा करतायत.
सोळा.
मी वास्तविक पाहता त्यांनी त्यांच्या म्हणजे आपली हिता जो अशी जागता धन्य माता पिता तयाची, मुलाचे जे चांगलं कर्तव्य आहे आणि मुलाचं जे का चांगलं कर्तव्य आहे तो चांगल्या कर्तव्याचे खरे ही कोणाला देते? आई वडिलांना त्यांच्या प्राधान्य दिलं जातं की आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. मुलगा चांगल्या पद्धतीनं वागतो, मुलगा समाजकार्य करत असतो, मुलगा समाजाची सेवा करत असतो, तेव्हा देशाची सेवा करत असतो, याची धन्यता त्या मुलाला न देता त्याच्या आईवडिलांना दिली जाते. कारण त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावरती चांगले संस्कार केले आणि त्यांना चांगले शिक्षण दिलं आणि समाजाची सेवा करण्याचा एक त्यांना म्हणजे लहानपणापासून त्यांच्यावरती चांगले संस्कार राबवले आणि त्यामुळं आईवडिलांचे वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती अशा पद्धतीनं त्यांनी चांगले शिकून मोठे झाले आणि त्यांनी चांगला मार्ग पत्करलेला आहे. तेव्हा वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सर्व शाळेचे विद्यार्थी असतील, शिक्षक मंडळी असतील, आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि आम्हा सर्व वारकरी मंडळींच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी आणि थांबतो.
छान नाही, छान नाही. Bye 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 bye.